शिवसेनेचे अब्दुल सगीर पहलवान यांच्या विशेष प्रयत्नाने नॅशनल नगर भागात रोडच्या कामाला आजपासून सुरुवात. जालन्यातील नॅशनल नगर भागात अनेक दिवसापासून नागरिकांना रस्त्याची गरज होती. दरम्यान काही कालखंडानंतर शिवसेना शिंदे बाळासाहेब ठाकरे गटात असलेले अब्दुल सगीर पहलवान यांच्या विशेष प्रयत्नातून या भागात रोडच्या कामाला आजपासून सुरुवात करण्यात आली आहे. या प्रसंगी गुलशन नगर, नॅशनल नगरचा हे वार्ड काँग्रेसचा वार्ड असून 0.0 काम झाला असल्याचा आरोप शिवसेना अल्पसंख्याक विभागाचे शहर जिल्हा उपाध्यक्ष जफर खान यांनी माध्यमांशी बोलताना केलाय. तर अब्दुल सगीर पहलवान यांच्या वतीने जफर खान यांनी माजी राज्यमंत्री खोतकर यांचे आभार व्यक्त केले आहे. यावेळी कारी अशरफ रजा कादरी, अलीम पटेल, खालेद भाई, डॉक्टर तौफिक पठाण, इम्रान पटेल, रफीक जागीरदार, अज्जू नेता, अजीज अब्दुल रहमान या मान्यवरांसह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
सर्वप्रथम मी माझे जे नेता आहे, आमचे शिवसेना उपनेते व माझे राज्यमंत्री आदरणीय अर्जुनरावजी खोतकर साहेब, त्यांचा मी मनापासून धन्यवाद देतो की हे जे नॅशनल नगर आणि गुलशन नगर जे वार्ड आहे, या वार्डामध्ये आत्तापर्यंत ज्यापासून हे इजाद झालेलं आहे, आत्तापर्यंत इथं काँग्रेसला साथ दिलेला हे वार्ड आहे. पण या वार्डामध्ये सध्या 0 पॉईंट लोकांचं काम झालेलं आहे, काहीच काम झालेलं नाही. सध्या विधानसभा असो, लोकसभा असो, नगरपालिका असो, या वार्डामध्ये काँग्रेसला साथ दिलेला आहे, पण इथं विकास झालेला नाही. पण सध्या आमचे भावी नगरसेवक आमचे सगीरभाई यांनी जे प्रयत्न केला, ज्या पाठपुरावा केला खोतकर साहेबाचा आणि ते पाठपुरावा केल्यानंतर त्याच्या यश आलेलं आहे. आणि काही दिवस अगोदर खोतकर साहेबांनी इथं या रोडाचं उद्घाटन केलेलं आहे. त्यांच्यासोबत आमचे सर्व नेतेगण पण होते आणि आज इथं कामाची सुरुवात झालेली आहे. मी एकदा अजून माझ्या नेत्याला धन्यवाद देतो. आणि राहिला या कामाचं, इथं हे काम जे आहे तो एक नंबर काम होणार आहे. त्याची पाठपुरावा आणि देखरेख आमचे सगीरभाई, युवासेना शहर प्रमुख हे इथं आहे आणि हे करणार आहे.
काय नाव तुमचं?
जफर खान, शिवसेना अल्पसंख्याक शहर जिल्हा.